नमस्कार मित्रांनो, निराधार योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. तुम्ही सुद्धा जर निराधाराचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. तर कोणता बदल करण्यात आलेला आहे ते तुम्हाला माहिती आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेपासून वंचित राहावं लागू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाचं म्हणजे शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. एक आहे सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ किंवा ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. परंतु सदरहू योजनेतील लाभार्थ्यांची माहिती तालुका जिल्हाधिकारी कार्यालयांकडून भरण्याची कार्यवाही सुरू असल्याने सदर योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये, त्यामुळे माहे नोव्हेंबर 2024 पर्यंतचे म्हणजे याच्यामध्ये ऑक्टोबरचे सुद्धा आले, अर्थसहाय्याचे वितरण अर्थसंकल्प वितरण बीम्स प्रणालीवर करण्यात येत आहे. परंतु योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून डिसेंबरच्या जे समोरचे आहे त्याचे अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारेच करण्यात येणार असल्याने सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी योजनेतील लाभार्थ्यांची माहिती प्राधान्याने DBT पोर्टलवर भरण्याची दक्षता घ्यावी. तर यासाठी जे लाभार्थी आहेत त्यांना त्यांचं आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. जर त्यांना DBTच्या माध्यमातून लाभ घ्यायचा असेल तर हे आधार लिंक करणं गरजेचं आहे. संजय गांधी niradhar yojana 24-25 अनुदान वितरण संदर्भात हा GR आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी आर्थिक वर्षासाठी रुपये 300 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रक्कम 195,28,44,500 इतका निधी संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयाने सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024, तर हे बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024साठी या कालावधीसाठी 2 महिन्यासाठी 46,82,12,689 इतका निधी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे वितरित करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तसेच मासिक विवरणपत्रानुसार निधी पुढे ओढून घेण्याची सुविधा अर्थसंकल्पीय अंदाज वितरण व संनियंत्रण प्रणालीवर देण्यात आली आहे. 1500 रुपये प्रमाणे 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये लाभार्थ्यांना मिळणार आहेत. तर आता ही जिल्ह्याची यादी आहे. जिल्हा आणि ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024साठीचा जी काही निधी आहे ते पाहू शकता. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग, कोकण विभाग, त्यानंतर आहे नाशिक विभाग, त्यानंतर पुणे विभाग आहे, त्यानंतर नागपूर विभाग आहे आणि त्यानंतर अमरावती विभाग आहे. अशा पद्धतीचे एकूण त्यानंतर अमरावती विभागाच्या नंतर या ठिकाणी औरंगाबाद विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर. अशा पद्धतीने सर्व याची टोटल केली तर 46 कोटी 81 जी काही रक्कम आहे ती त्याची टोटल बरोबर येते. तर अशा पद्धतीने मित्रांनो निराधार योजनेसंदर्भात अपडेट होती. जे कोणी ओळखीचे असेल त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय maharashtra.